Hello friends, welcome to Gayatri Guides. तर खूप जणांच्या कमेंट्स येत आहे की मॅडम, डिसेंबरमध्ये जी काही एक्झाम झाली तिचा रिझल्ट कधी लागणार आहे? काही जण विचारत आहे की पुढची एक्झाम कधी आहे. तर आपल्या सगळ्यांना मी ह्या गोष्टी आज क्लिअर करून देते. MSc Pune जी आहे ती आपली वेबसाईट आहे, ऑफिशियल वेबसाईट आहे, ज्यावर तुम्ही TET असेल, शिक्षक पात्रतेचं महाराष्ट्राचं काहीही असू ते तुम्ही बघू शकता. इथे MSc Pune तुम्हाला रिझल्ट असणार आहे. GCC, TBC असेल किंवा शिष्यवृत्ती परीक्षा असेल, क्वेश्चन बँक ऑनलाईन ऑफलाईन काय असेल त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला MSc पुण्यावर मिळणार आहे. यापैकी तुम्ही कोणत्याही याच्यावर क्लिक केले, आता तुम्हाला रिझल्ट बघायचा आहे तर तुम्ही MSc पुणेवर क्लिक करा किंवा MSc पुण्याचा जो काही रिझल्ट मेन्यू जो आहे, एक नंबर मेन्यू रिझल्ट, त्यामध्येही क्लिक केलं तरी तुम्हाला तुमचं जे काही आन्सर आहे ते मिळणार आहे, बरोबर. आता कॉमन गोष्ट आहे की कोणतीही एक्झाम झाल्यानंतर तिचा जो काही रिझल्ट आहे तो 45 ते 50 दिवसांच्या आत लागतो, बरोबर. म्हणजे आपली जी काही एक्झाम आहे ती 21 डिसेंबरला संपलेली आहे, त्यानंतर 21 जानेवारी, 21 फेब्रुवारी असं मिळवलं तरी 60 दिवस होतात. म्हणजे हा जो काही वीक आहे 5 ते 15 फेब्रुवारीच्या आतमध्ये आपला रिझल्ट जो आहे तो आरामशीर लागणार आहे. म्हणजे ह्या किंवा सेकंड वीकमध्ये तो फेब्रुवारीचा आपला रिझल्ट लागणार आहे. तरीही आपण चेक करून घेऊया. इथे तुम्ही बघू शकता सगळे जे काही रिझल्ट आहे, GC असेल, TBC असेल, त्यांचे रिझल्ट या ठिकाणी दिलेले आहे. खाली बघायचं आहे DLED exam जून दिलेला आहे. जोपर्यंत इथे December 2024 येत नाही तोपर्यंत आपला रिझल्ट जो आहे तो लागलेला नाही असं समजून घ्यायचं. तरीही ओपन करून बघितला तर इथे तुम्हाला जूनमध्ये ज्यांची ज्यांची एक्झाम झालेली आहे त्यांचं या ठिकाणी रिझल्ट जो आहे तो लागलेला आहे. त्यांचे सीट नंबर टाकून जे काही फर्स्ट इयर असेल, सेकंड इयर असेल त्यांचा रिझल्ट इथे शो करतं. म्हणजे काय की अजूनपर्यंत डिसेंबरचा रिझल्ट लागलेला नाही आहे. एवढंच नाही तर सेकंड जी काही वेबसाईट आहे तुम्ही बॅकला जाऊन जे काही MSc Pune आहे त्यावरूनही क्लिक केलं तरी तुम्हाला जो काही TET असेल किंवा आता TETचा रिझल्ट लागलेला आहे तर TETचं या ठिकाणी मटेरियल तुम्हाला अवेलेबल केलेलं आहे, TETचं रिझल्ट दिलेला आहे. तर इथे MSc पुणेची फर्स्ट जे आहे त्यावरही क्लिक केलं तरी DLED portal म्हणून जी काही इथे लिहिलेलं असणार आहे त्यावर क्लिक केलं तर तिथे तुम्हाला सगळी DLEDची जी काही इन्फॉर्मेशन आहे ती महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे जे आहे ते पुरवत असतं. इथे बघा शिष्यवृत्ती परीक्षा आहे, महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा आहे. खाली सगळ्यात शेवट दिलेलं असतं DLED portal म्हणून, त्या ठिकाणी तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला तुमच्या क्वेश्चनचे सगळे आन्सर या ठिकाणी मिळणार आहे. हे जे व्हिडिओ आहे मी जवळपास 5 ते 6 वेळेस बनवून झालेला आहे आणि खूप वेळेस विद्यार्थ्यांना सांगून झालेला आहे. ठीक आहे, तर DLED exam पोर्टलमध्ये क्लिक केलं की आपला जो काही डिसेंबर 2024पर्यंत जोपर्यंत तिथे येत नाही तोपर्यंत आपला रिझल्ट लागलेला नाही आहे. इथे बघू शकता तुम्ही रिझल्ट जून 2024 दिलेला आहे. ठीक आहे, आता गोष्ट आहे की पुढची जी काही एक्झाम आहे ती कधी होणार आहे. आपल्याला माहिती आहे आपली जी काही रिपीटर एक्झाम आहे ती डिसेंबरच्या एंडिंगला असते किंवा डिसेंबरमध्ये त्यांच्या डेट जे आहे ते बऱ्यापैकी फिक्स असतात 13 ते 21. आणि जी काही रेग्युलरची असते ती एक्झाम जी असते ती आपली कधी असणार आहे? जून किंवा जुलैच्या आसपास आपली ती एक्झाम असते. म्हणजे जून जुलै 2025मध्ये जी काय आहे ती आपली एक्झाम होणार आहे. काही विद्यार्थी अजूनही कन्फ्यूजमध्ये आहे. खूप जण हेही विचारत आहे की मॅडम DLED बंद होणार आहे. ठीक आहे, अजूनपर्यंत त्याच्यावर अशी कोणतीही एकदम फिक्स अशी ॲडव्हर्टाईज म्हणा किंवा फिक्स असं कोणीही घोषित केलेलं नाही आहे DLED बंद होईल असं. त्यामुळे जोपर्यंत ते चालू आहे तोपर्यंत जे काही लहान मुले असणार आहे प्रायमरीचे त्या सगळ्यांना डिप्लोमा कोर्स जो आहे तो गरजेचा आहे. त्यामुळे मला तरी वाटत नाही की DLED इतक्या लवकर बंद होऊ शकेल. ठीक आहे, तर अशा प्रकारे पूर्ण डिटेल इन्फॉर्मेशन तुम्हाला या ठिकाणी मी तुम्हाला शेअर केलेली आहे. ठीक आहे, तर भेटूया परत पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. Bye bye, take care.